तर त्र्याहत्तर टक्के maharashtra आता दुष्काळाच्या छायेत आहे. छत्रपती संभाजीनगर, उत्तर maharashtra आणि पुणे जिल्हा, पुणे विभाग इथली परिस्थिती ही चिंताजनक आहे. त्यातल्या त्यात मोठी धरणं जी maharashtra त आहेत, उदाहरणार्थ उजनी, तिथं उपयुक्त जलसाठा शून्य आहे. मराठवाड्यातील जायकवाडी हे एक मोठं धरण आहे, तिथं पाच पॉईंट पन्नास इतकी टक्के जलसाठा आहे. साधारणतः दहा हजार गावं अशी आहेत की जिथं टँकरने पाणी पुरवठा हे करण्याची आवश्यकता आहे.
शरद पवार साहेब असतील किंवा विरोधी पक्ष असेल, हा एका नकारात्मक मानसिकतेत गेलेला आहे. याचं कारण या दुष्काळामध्ये इलेक्शन असून देखील टँकरच्या व्यवस्था असतील, इतर पाणी सोडण्याच्या व्यवस्था असतील, वॉटर मॅनेजमेंट असेल, या सगळ्या गोष्टी नीट प्रशासनाने केल्या आहेत. अजूनही पुढचे साधारणपणे महिनाभर आपल्याला या गोष्टी चालवाव्या लागणार आहेत. त्या दृष्टीनं टंचाईच्या बैठका असतील, टंचाईच्या संदर्भातलं प्लॅनिंग असेल, हे सगळं केलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या काल या संदर्भातली बैठक घेतलेली आहे. त्यामुळे पूर्ण गंभीरतेनं सरकार याच्याकडे लक्ष देत आहे. दुष्काळासारख्या गोष्टीवर राजकारण करणं मला असं वाटतं पवार साहेबांसारख्या मोठ्या नेत्याला तरी हे शोभत नाही. त्यामुळे त्यांच्या जरूर काही सूचना असतील तर त्या सूचना त्यांनी द्याव्यात, त्या सूचनांचा विचार आम्ही करू.